नोकरी व्यवसाय करतानाच जादा पैसे कमावण्याचा मार्ग म्हणून शेअर मार्केटकडे बघितलं जातं. शेअर मार्केट ही काळाची गरज असून त्याकडे अभ्यासपूर्ण आणि व्यावसायिक दृष्टिकोनातून पाहायला हवं. ट्रेडिंग म्हणजे जुगार नसून एक अभ्यास आहे, अशी माहिती गो ग्रोमोअर शेअर मार्केट क्लासेसच्या संचालिका रीटा सोनवणे यांनी दिली. शेअर मार्केट जागृती मेळाव्यात त्या बोलत होत्या. शेअर मार्केटमधून चांगला परतावा मिळू शकतो, पण त्यासाठी योग्य मार्गदर्शन आणि अभ्यास असणं गरजेचं आहे. शेअर मार्केटबाबत परिपूर्ण माहिती देणारी संस्था म्हणून गो ग्रोमोअर शेअर मार्केट क्लासेसनं नाव कमवलंय. या क्लासेसच्या वतीनं हॉटेल रेडियंटमध्ये शेअर मार्केट जागृती मेळावा घेण्यात आला. या कार्यक्रमाला प्राध्यापक डॉक्टर अभिजित वणिरे, Kolhapur जिल्हा मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष धीरज रुकडे, ॲडव्होकेट दत्ताजी कवाळे यांची प्रमुख उपस्थिती होती. गो ग्रोमोअर शेअर मार्केट क्लासेसच्या संचालिका रीटा सोनवणे यांनी शेअर मार्केट आणि गुंतवणुकीबाबत सविस्तर माहिती दिली. शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करताना व्यावसायिक दृष्टिकोन असला पाहिजे. ट्रेडिंग करताना घ्यावयाची दक्षता आणि काळजी याबाबत त्यांनी माहिती दिली. ट्रेडिंग म्हणजे जुगार नसून तो अभ्यास आहे. ट्रेडिंगचे फायदे आणि तोटे यातील फरक रीटा सोनावणे यांनी समजावून सांगितला. या मेळाव्याला 200हून अधिक जणांची उपस्थिती होती. पुढील बॅच 25 जुलै रोजी सुरू होणार असून इच्छुकांनी प्रवेश घ्यावा असं आवाहन सोनवणे यांनी केलंय.